नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजळ. आज आपण भैरवनाथ डेअरी फार्म, वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यादेवी नगर या ठिकाणी आलो आहोत आणि डॉक्टर गणेश शेठ घुसळे यांच्याकडे परत वीस पंचवीस गाय आज उपलब्ध आहेत. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ आजचे दर कसे राहतील. की आता गेल्या आठवड्यातले दर थोडे नॉर्मली होते, पण आता पाऊस पडलाय त्यामुळे काय बाजारात वाढ चढ उतार आपल्याला जाणून घेऊ.
हा.
गणेश सर, आता सध्या पाऊस पडलाय त्यामुळे काय बाजारात काय हालचाल जनावरांची कशी रेट?
बाजारात आता मागणी वाढली गायांची. रिक्वायरमेंट पहिले समजा विचारपूस करायची, आता डायरेक्ट बुक करते.
हा, डायरेक्ट बुक करतात.
कारण काल गाडी आली होती, अं, आठ आलत्या नवीन मध्ये, त्यातल्या जवळजवळ सहा लगेच अं, म्हणजे आजच बुक झाल्या.
हा, नवीन मध्ये आजच बुक झाले.
हो, आल्या आल्या.
मग आता शिल्लक किती आहेत आपल्याकडे?
तर शिल्लक अं, पाच सहा गाई आहेत आता.
मित्रांनो, आज आपण सगळ्या टोटल गाय किती आहेत आज?
सगळ्या टोटल बारा तेरा गाई आहेत आज. उद्या एक गाडी येणार आहे आपली.
बारा ते हा मित्रांनो, उद्या सुद्धा एक गाडी येणार आहे आणि आज सध्या त्यांच्याकडे पाच ते सहा गायी शिल्लक आहेत. तरी पण आपण गाई काय रेंज मध्ये विक्री केल्या ते दर चालते.
हो, सेल झालेल्यांचे बी व्हिडिओ घेऊन आपण.
सर, हे एक नंबरच्या गायचं कसं झालं?
एक नंबरची गाई अं, गाभण आहे, तिला पंधरा वीस दिवस बाकी आहे.
हा
जरा मोठ्या मापाची प्युअर मध्ये गिरमध्ये.
हा हा
ती सेल झालेली नाही अजून.
नाही झाली का?
नाही,
काय होईल तिचं फायनल?
हिचे आपण ऐंशी हजार रुपये सांगतोय.
ऐंशी हजार सांगताय.
हो, चौदा ते पंधरा लिटर दूध देण्याची कॅपॅसिटी आहे तिची.
मित्रांनो, नंबरची गाय आहे, तिचे दर यांनी सर किती सांगितलं फायनल तिचे? ऐंशी हजार रुपये.
तिचे ऐंशी हजार रुपये सांगतोय, पंच्याहत्तरला देऊ तिला फायनल.
हा, पंच्याहत्तर ही फायनल तुम्हाला मिळून जाईल. आठ दहा दिवस बाकी का?
हो, आठ दहा दिवस नाही, पंधरा दिवस घेईन ती.
आठ ते दहा दिवस. हा, पंधरा दिवस घे. काशेचा आकार दाखवा सर.
मोठ्या मापाची.
दोन नंबरची गाय.
दोन नंबरची गाई दुसऱ्या वेताला आहे, तिला एक पंधरा दिवस बाकी आहे.
हा, काय होईल तिचं? शांत स्वभावाची, पहिल्या रोज दिसते ना, दुसऱ्या येत आले का?
हो, शांत स्वभावाची. नाही नाही, दुसऱ्या वेताला आहे. हो,
फायनल काय होईल तिचं?
हिचे आपण पासष्ट हजार रुपये सांगतोय, साठला होईल फायनल.
मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायची असेल तर साठ हजारात ही गाय तुम्हाला उपलब्ध आहे.
दाखवू शकता. हे शांतपणा काय दाखवा.
काशेचा आकार पहा. पाहता मित्रांनो, अशी शांत स्वभावाची गाय आहे. दोन नंबरची गाय फायनल
साठ हजार रुपयाला देऊन टाकू.
साठ हजारात मिळेल मित्रांनो दोन नंबरची. आणि ही तीन नंबरची गाय आहे. तीन नंबरच्या गायचं काय होईल सर?
तीन नंबरची गाई सेल झालेली,
हम्म काय होईल तिचं?
तिचे बावन्न हजार रुपयाला दिली ती.
बावन्न हजाराला दिलेली आहे.
हो
मित्रांनो, तुम्हाला अशीच गाय खरेदी करायची असेल त्यांच्याकडे उपलब्ध आहे. सुरुवात मित्रांनो पंचेचाळीस हजारापासून होते सरासरी गाय खरेदी करायची असेल आणि टॉप क्वालिटीची गाय लागत असेल तुम्हाला तर लाखापर्यंत सुद्धा जाते.
हो.
आज साधारण आपण दर कसे राहतील बाकीच्या गायांचे? कमीत कमी किती आज?
दर कमी जास्त कमी जास्त आता पंचेचाळीस पन्नास हजारापासून टॉपमधले ऐंशी नव्वद पर्यंत गाई.
हम्म चालतं. हिचं काय झालं म्हणजे फायनल?
तिचे बावन्न हजार रुपयाला फायनल देऊन टाकले आपण. जाम खेळले गेली गाई.
बावन्न ला जामखेडली.
हो, एकदम शांत स्वभावाची.
ही पांढरी गाय सर, काशाचा आकार दाखवा तिचा.
हे दहा लिटर दूध देईन गाई, एक आठ दिवसात जणल. बघू शकता तुम्ही, एकदम शांत स्वभावाची.
मित्रांनो, तुम्ही स्वतः येऊन हात लावून गाय खरेदी करायची, फुल गॅरंटी असते.
हो, वेलेली असली दोन टाइम दूध काढून पिळून यायचे.
हा, जर गायीने दूध नाही काढून दिलं तर गॅरंटी दिली जाते, गाय गायला गाय बदली मिळते. सर हिचं काय होईल?
ही व्हाईटमध्ये लिल्लडीमध्ये
हा,
ही दहा ते बारा लिटर दूध देईन, एक आठ दिवसात खाली होईन ती.
पाहताय मित्रांनो, ही अशा पद्धतीची गाय आहे. खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता.
गरीब आहे, एकदम शांत स्वभावाची.
पाहताय मित्रांनो, अशी शांत स्वभावाची गाय आहे. खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
कास बीस दाखवा.
ही चार नंबरची गाय झाली मित्रांनो, ही पांढरी गाय. फायनल काय होईल गणेश सर हिचं?
हिच्या आपण पासष्ट हजार रुपये सांगतोय.
पासष्ट हजार सांगता फायनल.
हो, साठ हजार रुपयाला देऊन टाकू तिला.
चालतंय मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा.
ही गाय सेल झालेली,
मित्रांनो, ही पाच नंबरची गाय कशी झाली सेल?
ही आपण सत्तेचाळीस हजार रुपयाला फायनल दिली.
पाहताय मित्रांनो, सत्तेचाळीस हजारात तुम्हाला किती लिटर दूध देईल?
दहा लिटर दूध देईन ती.
दहा लिटरची गॅरंटी असणारी गाय तुम्हाला उपलब्ध होऊन जाईल. पण ही सेल झालेली आहे, पण तुम्हाला अशीच हवी असेल तर कॉन्टॅक्ट करा, उपलब्ध होऊन जाईल.
एक हो, सेल झालेली एक आठ दिवसात.
मित्र लगेच बुकिंग करावं लागते तेव्हा तुम्हाला हा मागणी वाढली जास्त.
हो, आता सध्या आहे का पाऊस पडल्यामुळं मागणी जास्त वाढलेली.
सर हिचं काय होईल?
ही फुल मोठ्या मापाची दुसऱ्या हाताला प्युअर गिरमध्ये
पाहताय मित्रांनो, माझ्या छातीच्या लेवलला गाई आहे.
बघू शकता, हाईट बीट गायची. अजून पाख्यावर नाही, काल आलेली आहे गाडीत.
हा, काय होईल हिचं?
एक आठ दिवसात खाली होईल.
शांत स्वभावाची ना,
हो, शांत स्वभावाची, एकदम मोठ्या मापाची, पंधरा ते सोळा लिटर दूध पिळलेलं आहे तिला.
खूप मोठ्या मापाची गाई आहे. पाहताय मित्रांनो, आणि उंचीला सुद्धा भरपूर आहे.
काश बीज दाखवा.
साधारण छातीच्या लेवलला गाई आहे.
चल ग.
काशीचा आकार पहा आणि शांत स्वभावाची गाई आहे. नाही सर, तुम्ही खरेदी करताना अशी पाहून आणता का?
हो, हात फिरवून वेलेले असे दोन टाइम दूध काढून एकदम खात्री करूनच आपण खरेदी करतो माल.
हा, चाल. किंमत काय सांगितली सर हिची?
आता हिचे आपण एक लाख रुपये सांगतोय.
हा, मोठ्या मापाची असल्यामुळे.
हो, एक्क्याण्णव हजार रुपयाला फायनल देऊन टाकू आपण.
दुधाची क्षमता काय राहील तिची?
दुधाची पंधरा ते सोळा लिटर.
मित्रांनो, शांत स्वभावाची गाई आहे आणि पंधरा ते सोळा लिटर दुधाची पूर्णतः खात्री आहे. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. सर सात नंबरची गाई आहे वेलेली.
वेलेली खाली कालवड आहे तिला.
हा, आणि खूप शांत स्वभावाची गाई आहे.
हो, चौथा पाचवा दिवस आहे जणून, म्हणजे अजून चिकच आहे गायला.
हा, चिकच आहे.
हो, दुधाची दहा लिटरपर्यंत.
दुधाची काय क्षमता राहील? किंमत काय होईल तिची फायनल?
किंमत फायनल याची साठ हजार रुपये आपण सांगतोय. एका एकावन्न बावन्नला पण देऊन टाकू.
पंचावन्न. मित्रांनो पाहता एक्कावन्न हजार तुम्हाला गाई उपलब्ध होऊन जाईल. खरेदी करायचं
आता चार चार लिटर चिक चालू आहे तिला आणि एकदम शांत स्वभावाची.
दहा लिटर देईल ना दूध?
हो, आरामशीर.
वासरू दाखवा गाईचं.
वासरू कालवडे प्युअर गिर मध्ये खाली बघू शकता.
सात नंबर झाले, आता आठ नंबरची सर
आठ नंबर गाई, तिला कालवडे खाली सेल झालेली.
वेलेली ना, कशी झाली?
हो, नां नांदेडला गेली गाई. ही अठ्ठावन्न हजार रुपये दिली आपण.
पाहताय मित्रांनो, सध्याचे दर अशा प्रकारचे आहेत. तुम्हाला खरेदी करायचे असतील अशा क्वालिटीच्या गाई तुम्हाला उपलब्ध होऊन जातात. दुधाचं काय सांगितलं त्यांना?
दहा अकरा लिटर दूध चालू आहे तिला.
मोजमाप करून दिले.
हो, मोजमाप.
मित्रांनो, तुम्हालाही दुधाचं मोजमाप करून हवी असेल गाई, काही लोकांचे कमेंट असतात सर, गिर गाय दहा लिटरच्या पुढे दूध देत नाही, नाही असे कमेंट असतात.
काय नाही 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 एखाद्याला एखाद्याला एखादी गाई समजा लागली इकडून बाजारातून घेतली कमी दुधाची, त्याची फसवणूक झालेली असते, तो कमेंट करणारच ना, असं आहे ना.
तर हा, तर त्याची फसवणूक झालेली असेल त्याला काय कमेंट करणार. मित्रांनो, तुम्हाला जर गाय खरेदी करायची असेल तर वेलेली गाय असेल तर तिथं चार टायमाचं तुम्हाला दुधाचं मोजमाप करून मिळेल आणि तुम्ही स्वतः गाय पिळून खरेदी करू शकता.
हो, स्वतः दोन टाइम दूध काढून घ्यायचं.
त्यामुळे गॅरंटीची गाय खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर Bhairavnath dairy farm Ganesh sir Bhusale यांचा नंबर आपण दिलाय आणि डॉक्टर साहेब हे स्वतः डॉक्टर असल्यामुळे त्यांना गाय संदर्भातलं सगळं माहिती आहे. गाय खरेदी करताना ते पूर्णतः काळजी घेऊनच गाय खरेदी करतात. जरी काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही डॉक्टर सरांना विचारू शकता. डॉक्टर साहेब, ही मोठ्या मापाची गाय नऊ नंबरची ना, काय होईल हिचं?
ही मोठ्या मापाची प्युअरमध्ये. हो, प्युअर गिरमध्ये ही आणि ही दोन गाई बेंगलोरला सेल झालेल्या आहेत.
बेंगलोरला दिली काय? काय रे दराने दिली त्या?
हो, ती पंच्याऐंशी हजार रुपये दिली, ही सत्तर हजार रुपये दिली.
पाहताय मित्रांनो, ही सत्तर हजाराला सेल झालेली आहे. मोठ्या मापाची गाय आहे,
मोठ्या मापाची, बारा लिटर दूध चालू आहे तिला, सहा सहा लिटर.
सहा सहा लिटर चालू आहे ना.
हो,
मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर पाहताय ओळख कसा आहे तिचा,
वळू एकदम ब्लड लाईनचा आहे, भावनगर प्युअरमध्ये.
कशाचा आकार दाखवा.
काच दाखवा. चल, अजून काय टाईम आताशी अकरा वाजले, आता सकाळी आठ वाजता दूध काढलेलं आहे, त्याच्यामुळे एवढं काच दाखवत नाही काय.
हा, दारा काढल्या. हा, दहा नंबरची गाय सर
दहा नंबरची गाय सेल झालेली, साठ हजार रुपये दिले आपण.
कशी झाली? साठ हजार रुपयाला दिली का?
हो,
दुधाचं काय होईल तिचं?
याला बी बारा लिटर दूध चालू आहे.
बारा लिटर चालू आहे.
गोरा आहे खाली, प्युअर गिरमध्ये.
हा हा, साठ हजारात दिली का?
हो, साठला दिली.
पाहता मित्रांनो, साठ हजारात गाय विक्री झालेली आहे. तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर आजच कॉन्टॅक्ट करा, म्हणजे उद्या तुम्हाला गाय लगेच उपलब्ध होऊन जातील.
हो, आता उद्याचा लॉट येणार आहे.
हा, किती गायांचा आहे तो?
उद्याचा का आठ गायांचा लॉट आहे.
चल, ही अकरा नंबरची गाय
हो, पंच्याऐंशी हजार रुपयाला सेल झाली ती.
पंच्याऐंशी हजार बेंगलोरला गेली ना.
चौ चौदा लिटर दूध चालू आहे तिला, एक टायमाला सात लिटर.
पाहताय मित्रांनो, आजचे दर हे अशा प्रकारचे आहेत. तुम्हाला खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता.
खाली गोरा आहे
काशेचा आकार पाहून घ्या.
दाखव
अशा गायी तुम्हाला उपलब्ध होऊन जातील.
खाली.
खाली गोर आहे ना?
हो, वर आहे खाली.
गाय
कमी कमी दरात प्युअर गिरमध्ये गाई.
पाहताय मित्रांनो, प्युअर गिर मध्ये गाय आहे.
तसं तिचा म्हणजे वेल्यानंतर वेला झाल्यानंतर रेट तिचा पासष्ट सत्तर हजार रुपये रेट आहे तिचा.
हा, आता कशी होईल?
आता ती आपण ऑफर मध्ये तिची तीस हजार रुपये सांगतोय आपण.
हा, पंचवीस हजारात.
जरी पंचवीस हजार रुपयाला आपण देऊन टाकू कोणाला.
मित्रांनो पंचवीस हजारात तुम्हाला गाय मिळेल कालवडीच्या दरात.
आणि एक महिना एक महिना झालाय, गॅरंटीड लावलेली.
हा,
तर गाभण निघली तर समोरच्याच नशीब समजा.
नशीब बरोबर आहे. आता एक महिन्यात गॅरंटी तरी कशी देणार?
हो,
पाहताय मित्रांनो, ही गाय आहे, तुम्हाला फक्त पंचवीस हजारात ही कालवड उपलब्ध, म्हणजे कालवडीच्या दरात ही गाय उपलब्ध होऊन जाईल.
कालवड घ्यायला गेलं तर आपण पंचवीस वीस हजार रुपये लागतील.
जातेतच. पाहता ही गाय खरेदी करू शकता.
बघू शकता, चार चार सडे चालू आहे तिचे सगळं.
सडाची पूर्ण गॅरंटी, पिशवीची पूर्ण गॅरंटी.
हो, फक्त एक वाशरूम आल्यामुळं गाडी फेल झालेली ती समजा.
ती गाय फेल झालेली.
आणि एक टायमाला तिला दोन अडीच लिटर दूध चालू आहे.
आता सध्या दूध आहे का तिला?
हो, दूध चालू आहे तिला.
मित्रांनो गाय खरेदी करायचं असेल
एक टाइम एक टाइम सकाळी नाही ते संध्याकाळी एक टाइम पिळायची, दोन अडीच लिटर दूध देते ती.
लात वगैरे मारत नाही,
लात बीत अजिबात मारत नाही. समोर खुराक ठेवला का दूध दूध काढून देते.
दार काढून देणार. मित्रांनो फक्त पंचवीस हजार ती गाय उपलब्ध आहे खरेदी.